की मोशीच्या जवळ होऊ घातलेला कत्तलखाना. आज सकाळीच पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याचा सूतोवाच केलेला आहे की कारखाना होणार नाही, पण त्याची अधिकृत ऑर्डर येणं गरजेचं आहे, ती सुद्धा आली पाहिजे.
तीर्थक्षेत्र हे आमचे अनुष्ठानाचे स्थान आहे आणि अशा ठिकाणी जेव्हा मांस विक्री होत असेल, अनेक वेळा सांगून त्याकडे देखील सरकारचं दुर्लक्ष होतं. ते असं दुर्लक्ष जर झालं तर आमची पण जी एक सामंजस्याची भूमिका आहे, सहनशक्ती आहे, ती शेवटी आम्ही माणसं आहोत, त्याला पण मर्यादा आहे आणि त्या मर्यादा आम्ही ओलांडू नये याकडे सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
की जे पाणी आपण आंघोळीलाही घेऊ शकत नाही असं पाणी भाविकांना प्यावं लागतं. आणि ह्याला कारण असंच आहे की असणारे ड्रेनेजचं पाणी इंद्रायणी नदीमध्ये जातं. अनेक वेळा त्या ठिकाणी मासे सुद्धा मृत झालेले आहेत.
सांगितलेले आहे, तरी पण एकच सांगेल, वारी संपण्याच्या अगोदर लेखी पत्र काढावं, नाहीतर आदरणीय तात्यांच्या नेतृत्वाखाली एक तीव्र आंदोलन करता आम्ही करू. ही सर्व मंडळी, सर्व संप्रदायाची मंडळी आहेत, सर्व साधू संत आहेत. आणि धर्मांतरांचा जो विषय, दुर्भाग्याने कायदा नाही, येणाऱ्या काळात तोही कायदा बनला पाहिजे. आळंदी सारख्या ठिकाणी 16 परिवार गेल्या वर्षीच तिथे धर्मांतरण, धर्म परिवर्तन झालं होतं. आणि मग वारीच्या रस्त्याने ही लोक, आणि नावच घेऊन सांगतो मी, ही अंधश्रद्धा निर्मूलन समिती, काय काम आहे या लोकांचं? ते कबीर कला मंच, अर्बन नक्षलवाद, सर्व त्यांच्या बातम्या आहेत, माझ्याकडे हा पूर्ण डाटा आहे, कुणाला बघायचा असेल तर बघा. ही लोक वेगवेगळ्या नावाखाली येतात आणि आम्हाला काय प्रबोधन करणार तुम्ही? अरे घरदार सोडले वारकरी, ऊन वारा पाऊस सोडून पूर्ण संसारावरती तुळशीपत्र ठेवून सर्व ही एक साधना, वारी एक साधना आहे, घेऊन काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टी रोखण्यासाठी तात्यांच्या नेतृत्वात जन आंदोलन ही चळवळ उभी करू. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारला एवढंच सांगेल, आणि हे जे आयुक्त आहेत महाशय पिंपरी चिंचवडचे, त्यांनाही सांगेल तुम्ही लेखी पत्र काढा ना, तर लेखी पत्र काढावं, हे सर्व थांबून जाईल. आणि येणाऱ्या काळात हे धर्मांतरण किंवा हे जे लोक फसवतात, ज्या टोळ्या सुटल्यात, कालनेमी बहुरूपी वारीमध्ये कुठलीही आचारसंहिता नाही, आणि वरून हे मानवतेचा आणि पर्यावरणाचा काही तो प्रबोधनाचं नावाखाली जे अंधश्रद्धावाले लोक आहेत, जे देवच मानत नाही, आम्ही देव मानणारी माणसं होतो, सर्व वारकरी माणसं आहेत, सर्व साधू संत आहेत, तर अशा लोकांना प्रबोधन करण्याची गरज नाही. आणि या लोकांना शासनाने रोखलं पाहिजे, त्यांना ओळखलं पाहिजे. अशा ज्या संघटना आहेत, काही लोक तर सरकारी फंड घेऊनही काम करतात.
आम्हाला या महाराष्ट्राला छत्रपतींचं जे हिंदुत्व, हिंदवी स्वराज्य होतं ते कुठेही भ्रष्ट होऊ द्यायचं नाही, त्याला अबाधित ठेवण्याकरता वारकरी संप्रदायाची अशी भूमिका राहील. महाराष्ट्रात केवळ इथं मोशीच्याच इथं नाही तर महाराष्ट्रात कुठंही कत्तलखान्याची वीट वारकरी संप्रदाय कधीही रचू देणार नाही. हा आज सरकारला या ठिकाणी सज्जड इशारा असेल. आणि तसं जर झालं तर 2013च्या आंदोलनाची पुनरावृत्ती परत पंढरपूरमध्ये बघायला मिळेल. नंबर 2चा मुद्दा आहे, काही लोक दिंडीत सरकारचे पैसे वापरतात, सरकारचा निधी घेतात आणि काम करताना मात्र एक गोंडस नाव देऊन त्याच्यामध्ये हिंदू धर्माच्या विचाराला बगल देणारं, हिंदू धर्माच्या संस्कृतीला बगल देणारं, हिंदू धर्मामध्ये जातीयवाद पसरवणे, वेगवेगळ्या विशिष्ट जाती जातींमधल्या संतांना टार्गेट करून त्या ठिकाणी काहीतरी एखादं थोटाण पुढं करून लोकांचं मनोरंजन करण्याच्या माध्यमातून, प्रबोधन करण्याच्या माध्यमातून, ते प्रबोधन नसतं तर बुद्धिभेद असतो, तर अशा लोकांचा बुरखा फाडणं हे वारकरी संप्रदायाचं कर्तव्य आहे. हे वारकरी संप्रदाय कधी होऊ देणार नाही. अशा लोकांची निगराणी करण्यासाठी आम्ही वारकरी संप्रदायातले जे युवक आहोत त्यांनी त्यांच्यावर नजर ठेवण्याचा पूर्णपणे आम्ही एक <clears throat> गट तयार केलेला आहे. दुसरी गोष्ट, जे लोक असे विचार पसरवत असतील त्यांना शासनाने योग्य तो आळा घालावा, नाहीतर त्यांना कुठं अडवून जर वारकरी संप्रदायाच्या युवकांनी जाब विचारला तर बहुत भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या माती हनुकाटी या प्रकार कुठं घडू नये याकरता त्या लोकांना शासनाने वेळीच आळा घालावा. ज्या लोकांच्यावर नक्षलवादाचे गुन्हे दाखल आहेत, ज्या लोकांचे नक्षलवादामध्ये जे सापडलेले आहेत त्या लोकांना जर पुढं करून काही लोक दिंडीत आणून त्यांच्याकडनं जर हे करत असतील तर वारकरी संप्रदाय हे कधी खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या जेवढ्या नद्या आहेत त्या प्रत्येक नदीतलं पाणी पिण्यासारखं शुद्ध असलं पाहिजे. आमचा विकासाच्या मुद्द्याला अजिबात कुठेही नाही, पण जी आमची श्रद्धास्थान आहे त्या नद्यांचं पाणी पिण्याइतकं शुद्ध असलं पाहिजे, तेच पर्यावरणाला सगळ्यात पूरक आहे. तिसरी गोष्ट, आमच्या ईश निंदा जी आहे, देवदेवतांच्या वरती जे विडंबन केलं जातं त्याच्यावरती कडक कायदा व्हावा. हे धर्मांतरण जे होतं ते थांबण्याकरता सरकारने तत्काळ पावलं उचलली पाहिजे.
ग्रंथावर आणि संतावर नको ते लोक ज्यांची लायकी नाही संप्रदायामध्ये, माणूस म्हणून घ्यायची लायकी नाही, अशी लोक, गलिच्छ लोक संप्रदायावर शिंतोडे उठवतात, नको त्या गोष्टी बोलतात. संप्रदाय सहन करतो, सहन करायचं किती हा प्रश्न आहे एक. दुसरी गोष्ट, या संप्रदायावर बोलत असताना नुसतं संप्रदायावर बोलून थांबत नाही, तर आमच्या संतावर बोलतात. अनेक वेळेला ज्ञानोबरावर बोलले, तुकोबरावर बोलले. गेल्या काही वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी मला आठवते का बघा, भवानी नगरच्या दरम्यान आपण सोहळा थांबवला होता काही वर्षापूर्वी. अंधसंद्रांचे लोक आले होते. अनेक वेळेला चर्चा झाल्या. तेव्हा माझं वैयक्तिक मत असं आहे, की वारकरी संप्रदायाचे संत आणि ग्रंथ, मनुस्मृतीसारखा ग्रंथ जाळला जातो. काय दुर्दैवापेक्षा जगद्गुरु तुकोबारासारख्या महात्म्यावर बोलल्या जातं.
दिखाने का काम अलग है, लेकिन एजेंडा अलग रहता है. यहाँ पे ऐसे लोगों की आवश्यकता क्या है? और यहाँ पे आके अलग अलग रेफरेंस देते हैं, अलग यहाँ पे बताते हैं सभी, और उनका एजेंडा चलाते हैं. वहां पे उनकी आवश्यकता नहीं. यहाँ पे व्यापक रूप से पूरी भूमिका नरहरि महाराज ने रखी हुई है. सबके लिए संप्रदाय है, सबके लिए वारी, लेकिन आपका एजेंडे चलाने के लिए आएंगे तो इसके लिए वो जरूर रोकेंगे. यहाँ पे नाव समतेचं आणि कुठलं त्याच्यामध्ये असेल आणि अजेंडा वेगळा राबवत असाल, सरकारचे पैसे घेऊन राबवत असाल, तर ह्याची सरकारनं निश्चित चौकशी केली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये नाही, आता मी हे घेतोय, प्रश्न झाले, आता भूमिका तर मांडली. अजेंडे म्हणजे काय? ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस बघितलं, अर्धवट श्लोक घ्यायचे, अर्धवट काहीतरी दाखले द्यायचे, मग संभ्रम निर्माण होतो वारकऱ्यामध्ये, मग ते सोशल मीडियातनं व्हायरल होतं. या सगळ्या गोष्टी होत राहतात ना ह्याच्यामध्ये. असं बरं, तुम्हाला तुमचा प्रचार प्रसार करायचा तर वारीच्याच योग्य वेळी अगदी त्याच ठिकाणी का करता? त्याच्यामध्ये अन्य वेळी करा, तुम्हाला काय करायचं ते. चुकीच्या पद्धतीने कशाला करता? हा मुद्दा. त्यांचं खरं स्वरूप काय मी तुमच्या सर्वांच्या समोर मांडलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं, कबीर कला मंच असेल, उलट या विषयांना पत्रकारांनी चांगल्या प्रकारे प्रसिद्धी दिलेली आहे. पुण्यातलं प्रकरण, रायगडचं प्रकरण, हे अजेंडे आपण समोर आणले पाहिजे. पंतप्रधानांनी स्वतः सांगितले अर्बन नक्षलवाद वाढत चाललाय, त्या संदर्भात काम केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय स्वतः गडचिरोलीचे पालकमंत्री नक्षलवाद खोडून काढला पाहिजे, मोडून काढला पाहिजे. मग अशा अर्बन नक्षलवादी विचारांची मंडळी जर वारी दरम्यान कुठे येत असतील, आपला अजेंडा राबवत असतील, सरकारलाही माहिती आहे, पोलिसांनाही माहिती आहे. या संदर्भात कालच आयुक्तांना हिंदुत्ववादी संघटनांनी निवेदन पण दिलेलं आहे. त्यामुळे या गोष्टी कुठेतरी गांभीर्याने घेऊन या संदर्भात, कारण वारकऱ्यांनी सुद्धा आता आपला इशारा दिलेला आहे कशा प्रकारे करणार आहे, हा महत्वाचा मुद्दा. आणि मद्यमांस वगैरे या संदर्भातली भूमिका काय आहे? वारीपुरत्या घोषणा होतात. देहू आळंदीला कुठलं दुकान दिसणार नाही तुम्हाला जाताना. विशेष करून देहूकरांचं कौतुक केलं पाहिजे की देहूच्या मंदिर परिसरात कुठेही असं दुकान नाहीये मद्य मांस यांचं. तोच आदर्श सगळ्या ठिकाणी होऊ शकतो. पण मागच्या वर्षी मी स्वतः उदाहरण सांगतो तुम्हाला, मुक्ताईची पालखी ज्यावेळेस त्या पंढरपुरात आतमध्ये जाते त्यावेळेस तिथं जी मटण मांसची दुकान, अक्षरशः रुमाल लावून जावं लागतं. वर्षभर त्या ठिकाणी तिथलं पाणी, ते मटण मिश्रित पाणी, हे सगळं रक्त मिश्रित पाणी चंद्रभागेला सोडलं जातं. वारंवार निवेदनं दिलेली आहेत. मग या संदर्भात जर तुम्ही फक्त तात्पुरती घोषणा करणार असाल तर ते अपेक्षित नाहीये, कायमस्वरूपी हे झालं पाहिजे, ही मागणी आहे. शेवटचा मुद्दा की ज्याप्रमाणे अन्य काही राज्यांमध्ये बालाजी मंदिराच्या परिसरात 10 किलोमीटरच्या अंतरावरती अन्य धर्मियांना प्रचार प्रसार करत नाही असा एक विशेष कायदा आहे, तसा कायदा वैष्णवजनांच्या सगळ्या ठिकाणी झाले पाहिजेत. आळंदी असेल, देहू असेल, पंढरपूर असेल, हे मागणीचा आणि हा पूर्ण पत्रकार परिषद सार आहे. या ठिकाणी एकादशीला भव्य महाअधिवेशन पंढरपूरमध्ये होणार आहे. तोपर्यंत आपण सांगितलंय, पण वारी संपेपर्यंत आपण हे सगळं आधीच पूर्ण करावं, अन्यथा ते झाल्यानंतर समजा झालं नाही काय तर अधिवेशनामध्ये पुढची भूमिका आपल्या सर्वांसमोर आम्ही निश्चितपणे मांडू. आपण.